सूरज, प्रवाशांची एकूण किती लोक, किती प्रवाशांची संख्या आहे हे मोनोरेल प्रशासनानं सांगितलंय का? किती लहान मुलं आहेत, किती स्त्रिया आहेत, किती पुरुष आहेत?
गिरीश, अद्याप तरी मोनोरेल प्रशासनाने कुठलंही स्पष्टीकरण किंवा कोणते किती जण आतमध्ये आहेत याचं काही आकडा जो आहे तो अधिकृतरित्या समोर आलेला नाही आहे. आपण पोलिसांसोबत देखील बातचीत करण्याचा प्रयत्न केला, तसेच अग्निशमन अधिकारी आहेत त्यांच्यासोबत देखील बातचीत करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना देखील अजून आतमध्ये नेमके किती प्रवासी आहेत याची माहिती जी आहे ती मिळाली नाही आहे. मात्र तुम्ही जर का पाहिलं तर अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांकडून मोनोरेल ज्या ठिकाणी अडकलेले आहे, ज्या ठिकाणी दरवाजे आहेत मोनोरेलचे, त्या ठिकाणी जाऊन तो दरवाजा उघडण्याचा पूर्णपणे प्रयत्न जो आहे तो अग्निशमन दलाचे अधिकारी पूर्णपणे करत आहेत. मात्र त्यामध्ये त्यांना हवं तसं जे यश आहे ते आलेलं नाही आहे. आता महत्त्वाचं हेच आहे की नेमकं आता ही मोनोरेल जी आहे, मोनोरेलमधले जे प्रवासी अडकलेले आहेत ते नेमके कधी बाहेर पडतील, त्यांना बाहेर काढण्यामध्ये अग्निशमन अधिकाऱ्यांना कधी यश येईल, आता हे पाहणं गिरीश खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
सूरज, 1.5 तास झाला मोनोरेल या भक्ती पार्क चेंबूर दरम्यान उभी आहे आणि आता रेस्क्यू ऑपरेशन देखील सुरू आहे. तर कुठल्या प्रवाशांना काय त्रास झालाय का? कारण मोनोमधला एसी देखील बंद आहे.
आतमध्ये एसी असते, मोनोरेलच्या आतमध्ये एसी असते, ती एसी बंद झाल्यामुळे प्रवाशांना जो आहे तो श्वास घ्यायला जो आहे तो मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. आतमधला इलेक्ट्रिक सप्लाय जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी बंद झालेला आहे. पण तरी देखील जे अग्निशमन दलाचे अधिकारी आहेत ते मोठ्या शर्तीचे प्रयत्न जे आहेत, दरवाजा जर का मोनोरेलचा ओपन झाला तर त्या बऱ्यापैकी कुठेतरी एक दिलासा आतमधल्या प्रवाशांना मिळू शकतो. पण आतमध्ये प्रवासी जे आहेत ते भीतीच्या छायेखाली आहेत, कारण मोठ्या संख्येने जे प्रवासी आहेत ते आतमध्ये आहेत आणि कुठेतरी अनेकांचा श्वास जो आहे तो ते गुदमरायला लागलेला आहे, कारण आतमधला एसी सप्लाय बंद झालेला आहे. पण तुर्तास तरी कोणालाही दुखापत किंवा असं कुठलीही घटना जी आहे वाईट ती घडलेली नाही आहे. पूर्णपणे शर्थीचे प्रयत्न जे आहेत ते अग्निशमन दलाचे अधिकारी जे आहेत ते पूर्णपणे करत आहेत. जर का दरवाजा ओपन झाला तर कुठेतरी अनेक प्रवाशांची जी आहे ती यामधून सुटका होऊ शकते. हे दोन दरवाजे या ठिकाणी आहेत. या पहिल्या पुढच्या बाजूला एक अग्निशमन दलाचे अधिकारी वरती गेलेले आहेत, तर दुसऱ्या ठिकाणी मागच्या बाजूने देखील अग्निशमन दलाचे अधिकारी जे आहेत ते वरती गेलेले आहेत. आणि त्यांचा सगळ्यात पहिला जो मोठा टास्क असेल तो म्हणजे या मोनोरेलचा दरवाजा ओपन करणं, दरवाजा उघडणं. जर का दरवाजा उघडला तर बऱ्यापैकी जे प्रवासी आहेत ते लवकरात लवकर बाहेर पडू शकतात, अग्निशमन दलाच्या अधिकारी त्यांना बाहेर काढू शकतात. पण सगळ्यात मोठा टास्क जर का पोलिसांसमोर आणि मोनोरेल प्रशासनासमोर जर का कुठला असेल तर तो या मोनोरेलचा दरवाजा ओपन करणं, कारण मोनोरेलचा इलेक्ट्रिक सप्लाय जो आहे तो पूर्णपणे बंद झालेला आहे, आतमधली एसी देखील बंद झालेली आहे. त्यामुळे प्रवाशांना जे आहे ते आतमध्ये मोठ्या प्रमाणात गिरीश श्वास घ्यायला त्रास होत आहे आणि प्रवाशांची संख्या आतमध्ये खूप मोठ्या संख्येने असल्यामुळे जे नागरिक आहेत त्यांना आतमध्ये ऑक्सिजन पुरवठा देखील आता कमी होऊ लागलेला आहे. त्यामुळे नागरिकांना खूप मोठा त्रास आहे तो सहन करावा लागत आहे. गिरीश.